होय, अवघ्या सोळा लाखात तुमचं हक्काचं घर. घरी रहा, सुखी रहा. कुडाळ एस टी स्टँड आणि रेल्वे स्टेशन जवळ शिवाजी पार्कनं आणली आहे ही संधी तुमच्यासाठी. आठ बिल्डिंग्सचा भव्य दिव्य प्रकल्प, रेडी पोझिशनमध्ये घरं उपलब्ध. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस सदतीस त्र्याण्णव नव्याण्णव किंवा चौऱ्याण्णव बावीस शून्य पासष्ट एकशे एक्क्याऐंशी.
आली लग्न घटी समीप नवरा, घेऊन यावा घरा. गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा, अंतःपटा ते धरा. दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता, दोघे करावी उभी. वाजंत्रे बहुगलबला न करणे, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. शुभमंगल.
महाबळेश्वर कामत जे सविताश्रममध्ये पी आर ओ म्हणून कार्यरत आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. अ, साहेब, देसाई आणि पाटकर कुटुंबियांतर्फे आपल्या संविताश्रममध्ये जीवनावश्यक आवश्यक वस्तूंचं वाटप केलं जात आहे, तुम्ही याबद्दल तुमच्या भावना कशा व्यक्त कराल?
नमस्कार. सर्वप्रथम मी पाटकर सरांना नव नव दाम्पत्याला मी शुभेच्छा देईन. सविता आश्रम पणदूर आमच्या आम्ही जनरली मनोरुग्णांसाठी काम करतो. सध्या स्थितीमध्ये आमच्याकडे जवळपास एकशे पंधरा लोक आश्रयी बांधव आमचे आहेत. त्यामध्ये महिलांचं प्रमाण जास्त आहे. आणि मी मगाशी बसल्या बसल्या ह्याच डोक्यात माझ्या विचार चालला की अशी माणसं ह्या ज्या याच्यामध्ये आपल्याकडे आहेत की बरेच जण आपण म्हणजे क- म्हाळ वगैरे अशाला दान देतो, पण लग्नात लागणारं जेवण एखाद्या संस्थेला दान करणे हे तेवढं एखाद्याच्या डोक्यात विचार येणे सोपी गोष्ट नाही आहे. पण ते पाटकर सरांना, कारण पाटकर सर हे बऱ्याच क्षेत्र बऱ्याच वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतायत. मग मगाशी सांगितलं, उल्लेख केला रोटरीच्या माध्यमातून, इव्हन बऱ्याच संस्थांना ते भेटी गाठीभेटी घेत असतात. त्यांचा हा आदर्श एक नवीन पिढीला आपल्यासारख्या एक आदर्शच म्हणून आपण घ्यायला हरकत नाही की असे लोक या जगात वावरतात. म्हणजे कोणाच्या डोक्यात कधी काय कल्पना येईल आपण सांगू शकत नाही. जनरली आपण काय करतो, आश्रमाला भेटी देतो, जातो, एक दान केल्यानंतर आपलं कार्य संपलं की काय. गेली माझ्या मी दोन वर्ष गेली पाटकर सरांना ओळखतो, मी त्या बऱ्यापैकी जवळपास असतो, मालवणला गेला आमची गाठीभेटी होतात आणि ह्याच वरती आमच्या चर्चा चालू असतात. तर मी आणखीन एक उल्लेख करेन, मनोरुग्ण माणूस हा कायमस्वरूपी आधी मनोरुग्ण नसतो, कारण मी त्या क्षेत्रात काम करत असल्यामुळे मी त्याच विषयावरती जास्त बोलू शकतो. दिवसातनं काही वेळ तो फक्त मनोरुग्ण असतो, पण समाजात आपले असं झालं आहे सध्या स्थितीमध्ये की डायबिटीज या आजारावरती आपण किती सहज नाव घेतो, काय त्याला डायबिटीज झालं आहे, चारशे शुगर असतं, पण तीच वागणूक आपण मग मनोरुग्णाला देतो का? मनोरुग्ण म्हटल्यानंतर आधी आपण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच आपण वेगळा बदलला पाहिजे. मनोरुग्ण हा सुद्धा माणूस आहे, त्याला जगण्याचा हक्क आहे. जर आत्ताच आम्ही आमच्या अणावमध्ये म्हणजे पणदूर गावाच्या अलीकडे अणाव गाव आहे, तिथे एक पुनर्वसन केंद्र आम्ही चालू केले, जेणेकरून मनोरुग्णाला एक स्वतःच्या पायावरती उभं राहण्याची हिंमत मिळेल, त्यांना आत्मविश्वास मिळेल. आम्ही काय करतोय, माणसामधल्या हरवलेल्या माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी जे आत्मविश्वास लागतोय तो आम्ही देण्याचा देण्याचं काम करतोय. ह्यामध्ये सर्व सिंधुदुर्गवासींचाही मोठा मोठा सहभाग आहे, मोठा हातभार आहे, नाहीतर आम्ही एवढं काम करू शकत नाही. सर्वप्रथम मी सिंधुदुर्गवासियांनाही मी त्यांचा आभार व्यक्त करेन, कारण आपल्या जीवावरतीच हे सगळं चालू आहे. धन्यवाद.
अ, कोकण नाऊच्या वतीने मी संविताश्रम आणि का-, कामत साहेबांचे आभार, आभार मानेन, कारण एवढी मोठी संस्था हे चालवत आहेत. आणि
आणि एक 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 हे करायचं मी आपल्याला एक उल्लेख करायचा आहे, हे सगळं मोठं कार्य जे चालवत आहेत ते संदीप प्रभाकर परब, वय वर्ष पंचेचाळीस, म्हणजे मोठे गृहस्थ पण नाहीत, आपल्या वयाचेच आहेत आणि त्यांनी स्वतःच्या हिमतीतनं हे सगळं केलेलं आहे आणि आपण लोकांनी त्याला साथ दिलेली आहे. इथे आमच्या पणदूरमध्ये आश्रम कार्यरत आहेच, त्याशिवाय मुंबईमध्ये तीन ठिकाणी सेम असंच काम चालतंय, एवन याच्यापेक्षाही भयानक काम. इथे तरी आपण माणसं एक बंदिस्त माणसं दिसतोय. वृद्धाश्रम चालवणं कठीण नाही. वृद्धाश्रम एक बंदिस्त एका शाळा रूममध्ये जे काय वृद्ध असतात त्यांना सगळं द्यावं लागतं, पण मनोरुग्ण म्हटल्यानंतर जे वेगवेगळे त्यांचे प्रॉब्लेम असतात त्यांच्या कलाने ते घ्यावं लागतं. असं कार्य मुंबईत गेली जवळपास ते अठरा वर्ष करतायत आणि ह्या क्षेत्रात त्यांना एक स्थान नव्हतं, एक जागा नव्हती, रस्त्यावर काम त्यांचं मुंबईत चालायचं. अशी बरीच माणसं जेणेकरून जखमा झालेली माणसं जवळ एक जवळपास एका एका जखमेतनं चारशे चारशे किडे, अर्धा अर्धा किलो किडे काढून लोकं जगवलेले आहेत आणि ती लोकं सध्या तिथे आमच्या आश्रममध्ये आहेत. म्हणजे असं नाही की मी सांगतो ते काही सांगतोय, आपण कधी आश्रमला आमच्या भेट देऊ शकता, मी तुम्हाला ती माणसं दाखवू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, आपण आता आहोत चैतन्य मंगल कार्यालय नेरूर येथे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळीकडे संचारबंदी असताना संचारबंदी आणि लॉकडाऊनचं काटेकोरपणे पालन करून एक अ, अनोखा विवाह सोहळा पाटकर आणि देसाई या कुटुंबांतर्फे एक संपन्न झालाय. आपल्यासोबत आहेत पाटकर आणि देसाई कुटुंबियातील वधू आणि वर. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, ही कल्पना तुम्हाला कुठून सुचली?
गेली अनेक वर्ष आम्ही मालवण येथे रोटरीच्या माध्यमातून समाजसेवा करतच असतो. जिथे जिथे शक्य असेल, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गो व्यक्तींना गरज असेल ती ती गरज आम्ही पूर्ण करण्याचा काटेकोरपणे प्रयत्न करत असतो. त्यापैकीच लग्न म्हटलं की जवळपास एक मोठा खर्च होत असतो. तो खर्चात लॉकडाऊनमुळे करणं किंवा सर्वांना बोलवणं शक्य नसतं. मग तो त्या खर्चाची फुल नाही फुलाची पाकळी आम्ही इथे आमच्या सविताश्रमला एक दान म्हणता येणार नाही, त्याला भेट स्वरूपात देत आहोत. Thank you.
अ, कोणकोणत्या वस्तूंचं तुम्ही वाटप केले आहे?
यामध्ये सांगायच्याच गोष्टी तर जसं लग्नाला लग्नाची सुरुवात एखाद्या कार्यक्रमाची सकाळी ब्रेकफास्ट असतो. ब्रेकफास्टमध्ये पोहे, उपमा, चहा यासारख्या गोष्टी असतात, त्याचं सर्व साहित्य. त्याचबरोबर पूर्ण जेवण म्हणजेच वरण भात किंवा भाजी, त्याच्यानंतर एखादा गोड पदार्थ, सोलकढी वगैरे यासारख्या सर्व गोष्टी असतात. या यासाठी लागणारं सर्व साहित्य जवळपास एक पाचशे चारशे ते पाचशे किलोचं वेगवेगळ्या प्रकारचं कडधान्य आणि भाज्या, बटाटे, कांदे वगैरे आम्ही त्यांना भेट स्वरूपात देत आहोत.
मॅडम, तुमच्या भावना तुम्ही कशा बघता कशा?
ॲक्च्युली माझ्या मिस्टरांची कन्सेप्ट मला खूप आवडली आहे. आधी आम्हाला थोडंसं टेन्शन होतं की आम्ही लॉकडाऊनमध्ये लग्न करतो आहे, त्याच्यामुळे समाजामध्ये काय मेसेज जाईल. पण त्याची ही कन्सेप्ट मला खरोखरच आवडली, मला आणि माझ्या कुटुंबियांना, की त्याने एक चांगला संदेश समाजापर्यंत पोचवला या माध्यमातून.
अ, असा एक आगळावेगळा विवाह सोहळा संपन्न करून देसाई आणि पाटकर कुटुंबियांनी एक अ, जगासमोर एक वेगळं आदर्श निर्माण केलंय. सगळ्यांनी हे आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून असाच एक विवाह सोहळा लॉकडाऊनमध्ये संपन्न व्हावा अशी मी सगळ्या सर्वांकडून आशा करतो. कॅमेरामॅन योगेश खाडेसह चिन्मय घोगळे, kokan now, Nerul.